लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता जानेवारीच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू झाला तरीही महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, तर काही महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत, तर काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तीन हप्त्याचे रखडलेले पैसे एकत्र येणार आहेत. यामध्ये तुम्हाला किती पैसे मिळणार हे आता तुम्ही जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचा लाभ सुरू आहे त्यांना यापुढेही योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्व निकषात पात्र महिलांना यामध्ये लाभ दिला जातो. त्यांचा लाभ यापुढे देखील असाच सुरू राहणार आहे. यासोबतच ज्या महिलांनी के वाय सी केली आहे त्यांनाच योजनेचा लाभ मिळत आहे. के वाय सी न केलेल्या महिलांचा लाभ बंद करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांना चार हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. तीन महिन्याचे पैसे एकत्रित दिले जाणार आहेत. ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही या अशा महिलांना आता तीन महिन्यांचे मिळून म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्याचे मिळून चार हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. के वाय सीमध्ये अनेक महिलांनी चुकीची माहिती दिली, या महिलांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. यातील पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. अनेक महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता दिलेला नाही. काही त्रुटींमुळे त्यांना पैसे मिळाले नाहीत. दरम्यान प्रत्यक्ष पडताळणीत पात्र ठरलेल्या महिलांना तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये एकत्र येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही के वाय सी केली असेल आणि निकषात बसत असाल तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे अशा महिलांना फक्त जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.